हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. झालं का जेवण? कसे आहात? नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. आपला नवीन व्हिडिओ आलेला आहे, जर बघितलं नसेल तर नक्की बघा. माझा आवाज येतोय का? कोणीतरी कमेंट करून सांगा आवाज येतोय की नाही. नमस्कार. येत नव्हता का माझा आवाज? श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात? झालं का सर्वांचं जेवण? जर का नवीन असाल आपल्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा. आपला नवीन व्हिडिओ आलेला आहे, जर का तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघू शकता. आवडला तर लाईक करा, नाही आवडला तर डिसलाईक करा, काहीच हरकत नाही. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. रोज आपला शॉर्ट व्हिडिओ येतोय, मोठा व्हिडिओ पण असतो, कॉमेडी व्हिडिओ आहेत, डेली रुटीन आहे, छोटे छोटे ब्लॉग्स येतात, नक्की जाऊन बघा.
नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नक्की जाऊन सबस्क्राईब करा. माझा आवाज येतोय का? कोणीतरी कमेंट करून सांगा बरं. लाईक करा फ्रेंड्स. आपल्या बघा आज मिसळचा व्हिडिओ आलेला आहे. कमी वेळेत कशी बनवायची, कमी साहित्यामध्ये झटपट तयार होणारी अशी मिसळ, त्याचा व्हिडिओ आलेला आहे. जर का बघितलं नसेल तर नक्की जाऊन बघा. शॉर्ट व्हिडिओ पण आलेले आहेत, पुन्हा कॉमेडी व्हिडिओ पण आहे, नक्की बघा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. आपल्या चॅनलचं नाव आहे Rani Sawant 1028. माझा आवाज येतोय का तुम्हाला? आपला डेली शॉर्ट व्हिडिओ पण येतो आणि मोठा व्हिडिओ पण मी अपलोड करत असते, लाईव्ह पण घेत असते. तर नक्की जाऊन तुम्ही व्हिडिओ तुम्हाला वेळ मिळेल तसा बघा.